लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीनंतर आता खऱ्या अर्थाने विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे. खरं तर चिंचवड विधानसभा जो भाजपचा बालेकिल्ला आहे, या भाजपच्या बालेकिल्ल्यावरती खऱ्या अर्थाने दावा केला जातोय आणि हा दावा महायुतीचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार नाना काटे यांनी केलेला आहे. महायुतीची ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटेल असा त्यांचा दावा आहे. आपल्या समवेत या ठिकाणी भाजपचे आमदार अश्विनीताई जगताप. ताई, काय सांगाल की महायुतीमधून ही जागा आम्हाला सुटेल असा विश्वास नाना काटे यांनी व्यक्त केलेला आहे?
महायुतीचा धर्मच असा आहे की जी जागा पहिल्यापासून जे लढवत होते त्यांनाच ती जागा भेटते. महायुतीच्या आता मावळ लोकसभेची जी जागा होती ती शिंदे गटाला म्हणजेच शिवसेनेला होती, त्यामुळे त्यांनी शिवसेनेचा उमेदवार दिला. त्याचा आम्ही महायुतीच्या सगळ्या लोकांनी प्रचार केला आणि तो उमेदवार निवडून दिलेला आहे. त्यामुळं महायुतीच्या ह्याच्यानुसार ही जागा चिंचवडची जागा आहे ती भाजपच्या वाट्याला येते, भोसरीची जागा ही पण भाजपच्या वाट्याला येते आणि राष्ट्रवादीची जागा ही पिंपरीच्या वाट्याला येते. त्यामुळं महायुतीचा हा धर्म निश्चितपणे सगळे पक्ष आहेत ते पाळतील असा मला विश्वास वाटतो.
महायुतीचा धर्म पक्ष पाळतील असा तुम्हाला विश्वास आहे, परंतु दुसरीकडे तुमचे दीर शंकर जगताप यांनी या जागेवरती दावा केलाय, ते लढायला इच्छुक आहे, मला उमेदवारी मिळेल असा त्यांचा विश्वास आहे. कसं पाहताय?
खरं तर भाजप जो निर्णय देईल, भाजप किंवा आपले जे महायुतीचे जे नेते आहेत तो जे निर्णय देतील तो मला मान्य आहे. आणि तसं पण पाहता की प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा व्यक्तिगत असा प्रत्येकाला हे आहे, तर ते प्रत्येकजण मत मांडू शकतो. लोकशाही आहे, प्रत्येकाला मत मांडण्याचा व्यक्तिगत असा हक्क आहे लोकशाहीमध्ये, त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे.
तुम्ही पोटनिवडणूक ज्यावेळेस लढलात त्यावेळेला ही चर्चा होती की जगताप कुटुंबियांच्या घरामध्येच कलह आहे, शंकरशेठ जगताप ही निवडणूक लढायला इच्छुक आहे, मात्र आता हा कलह पुढे येताना पाहायला दिसतोय, कसं पाहताय याकडे?
नाही, कलह असा काहीच नाहीये. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळे काल त्यांना जो प्रश्न विचारला गेला त्यामुळे त्यांनी तसं उत्तर दिलं. आज मला प्रश्न विचारला तर राजकीयदृष्ट्या मी पण तसंच उत्तर देणार की मी पण भाजपमधूनच ही निवडणूक लढवायला ठाम आहे.
तुम्ही निवडणूक लढणारच आहात?
मला जर का पक्षाने संधी दिली आणि मला जर का भाजपचं तिकीट भेटलं तर मी निश्चितच निवडणूक लढवायला तयार आहे.
आपण पाहतोय की मागच्या काही दिवसांपासून राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल, जे काही राजकीय समीकरण बदललेलं आहे, बारामती सारख्या ठिकाणी ननंद विरुद्ध भावजाई, पवार विरुद्ध पवार हा सामना आपल्याला पाहायला मिळाला होता. खऱ्या अर्थाने विधानसभा निवडणुकीमध्ये जे केंद्रबिंदू असणार आहे तो असणार आहे चिंचवड विधानसभा, कारण या चिंचवड विधानसभामध्ये एखादी वेळ अशी येऊ शकते की जगताप विरुद्ध जगताप असाही सामना पाहायला मिळू शकतो का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळे, मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.